श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे संक्रांत आणि उद्या आहे संक्रांतीचा कर. याला क्रिकांत किंवा करी दिन असं सुद्धा म्हणत असतात. आता हा कर म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी घरामध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायच्या असतात. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे करीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता बघा, माणसाचा स्वभाव असतो, आपण घरामध्ये भांडण होतं थोडंफार थोड्या थोड्या गोष्टींवरनं, पण उद्याच्या दिवशी शक्यतो करून आपल्या जिभेवरती कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण असं म्हणतात की उद्या जर आपल्या घरामध्ये भांडण झालं किंवा थोडेसे वादविवाद झाले तर संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये किटकिट ही चालूच राहते. संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये काही ना काही अडचणी, काही ना काही दुःख हे येतच राहतात आणि त्यामध्येच आपलं संपूर्ण वर्ष निघून जातं. तर करी जी असते तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. कराच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे असतात. आता हे उपाय कशासाठी, तर कराच्या दिवशी माहिती आहे का तुम्हाला, नकारात्मक शक्ती ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावी आपल्याला जाणवत असतात. तर हे कशा पद्धतीने, तर घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, घरांमध्ये सारखं झोपून राहूशी वाटतं आणि मुलांना अभ्यासामध्ये कंटाळा येतो. तर हे कधी होतं आपल्याला, ज्या वेळेस संक्रांतीची कर असते ना, तर त्यावेळेस या गोष्टी आपल्यासोबत घडतात. तर त्यामुळेच उद्या आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता हे कशासाठी, तर मुलांच्या जीवनातील जे काही नजर दोष आहे बघा, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, आपले मुलं कधी कधी खूप हुशार असतात आणि कधी कधी अचानकच त्यांच्या अभ्यासातली प्रगती जी आहे तर ती कुठेतरी थांबून जाते, त्यांची प्रगती होत नाही. आता हे का होतं बरं, कारण त्यांना नजर दोष लागलेले असतात. आता ही नजर फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं अजिबात नाही आहे, तर घरातल्या लोकांची सुद्धा आपल्याला नजर लागू शकते किंवा आपल्या मुलांना नजर लागू शकते. कारण का, आता लहान मुलं असतील तर खूप असे काहीतरी ॲक्टिव्हिटी करतात, असं काहीतरी छान छान बोलतात की आपल्याला सुद्धा त्यांचं कौतुक वाटतं आणि याने सुद्धा मुलांना नजर लागते. तर मुलांच्या लहानातील लहान ते मोठ्यातील मोठ्या मुलांची ही नजर काढण्यासाठी आपल्याला उद्या आपल्याला मुलांवरनं हे वस्तू वळून टाकायची आहे. तर ह्या ज्या वस्तू आता तुम्हाला मी सांगणार आहे, ह्या वस्तू जर तुम्ही वळून टाकल्या तर नक्कीच त्यांच्या जीवनात जे काही विघ्न आहे तर ते सुद्धा दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये त्यांना यशाची प्राप्ती होईल. तर आता आपल्याला काय उपाय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या किती, तर लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, 5 तुम्ही घेऊ शकता. त्याला देठसुद्धा असावं, देठ त्याचं खुडलेलं नसावं. त्यानंतर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर काळी मिरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
काळी मिरी, मीठ आणि मिरच्या, तर ह्या ज्या 3 वस्तू आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि तुमच्या मुलांवरनं उद्या तुम्हाला या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. तुम्ही कचऱ्यामध्ये सुद्धा टाकू शकतात, निर्माल्यात सुद्धा टाकू शकतात. आता काय करायचं आहे, मुलांना बसवायचं आहे. मुलांचा चेहरा हा पूर्वेकडे होईल आणि तुमचा चेहरा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायाकडे तुम्हाला या वस्तू 5 वेळेस किंवा 7 वेळेस उतरवायच्या आहे. माझ्या मुलांची, आलेल्याची, गेल्याची, बाहेरच्यांची, आईबापांची, सगळ्यांची दृष्ट निघून जाऊ दे अशा प्रकारे आपल्याला ही जी दृष्ट आहे आपल्या मुलांची काढायची आहे. मुलींची सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने दृष्ट काढायची आहे. आता घरामध्ये जर 2 मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट हा जो उतारा आहे तर तो तुम्हाला तयार करावा लागेल. एखाद्या कागदामध्ये तुम्ही हे 2 उतारे जे आहेत तर ते तयार करून घेऊ शकता आणि हे उतारे तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतरवून टाकायचे आहेत. निर्माल्यात टाका, कचऱ्यात टाका किंवा एखाद्या झाडाच्या खाली नेऊन टाका, काही हरकत नाही, कुठेही टाकला तरी चालेल. उद्या कधी हा उपाय करायचा तर संध्याकाळी ज्या वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो म्हणजे 5 नंतरचा जो काळ असतो तर त्या कालावधीमध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल आणि जे काही दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.